कर्जच संपेल, देश ऊर्जा एक्सपोर्टही करू शकेल कदाचित. तर या पद्धतीचे अवेलेबिलिटी जी तंत्रशिक्षणाच्या माध्यमातून उपलब्ध आहे, पॉवर हा त्यातला एक महत्त्वाचा आणि मेजर सेक्टर आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला तंत्रशिक्षणाचं काय महत्त्व आहे आणि आपल्याला विकसित भारत म्हणजे कुठं आपल्याला जायचं आहे हे करताना आपल्याला हेही समजून घेणं आवश्यक आहे की आपल्या स्ट्रेंथ काय आहेत. आणि या देशाची सगळ्यात मोठी स्ट्रेंथ म्हणजे अर्थातच आपण आहोत. 28 वर्ष हे या देशाचं ॲव्हरेज एज आहे आजही. पॉप्युलेशन खूप जास्त आहे, हा त्यातला एक दुसरा ड्रॉबॅक आहे. पण आजची आपली ताकद आहे की आपलं ॲव्हरेज एज खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळं वर्किंग हँड्स खूप आहेत आपल्याकडं. समजा ठरवलं तर या देशाला विकसित होण्यापासून कुणीच थांबवू शकत नाही. फक्त त्यासाठी आपल्याला ठरवून घ्यावं लागेल, आपल्याला काम करावं लागेल. आपण म्हणजे आज जगामध्ये स्टार्टअप हा एक प्रकार उदयाला आलेला आहे आणि तो अत्यंत इफेक्टिव्ह आहे जगभर. स्टार्टअपचं सक्सेसफुल होण्याचं पर्सेंटेज कमी आहे, पण तरी देखील स्टार्टअप हे सगळ्यात जास्त इफेक्टिव्ह आहेत आणि we are the third largest in the world as far as startups are concerned or success of startups are concerned. ही आपली एक मोठी स्ट्रेंथ आहे. स्टार्टअप मोठ्या प्रमाणावरती असणे ही पण आपली एक मोठी स्ट्रेंथ आहे. अर्थातच फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी आपण आहोत आणि आत्ताच म्हणजे फोर्थ अजून खरं तर व्हायचं आहे, कारण फोर्थ आपण कदाचित या मार्च एंडला आपण फोर्थ होऊ, पण आजच आपण म्हणायला लागलो की आम्ही फोर्थ आहोत आणि चांगली गोष्ट आहे, म्हणायलाही पाहिजे. कारण एखादी टार्गेट ठरवल्यानंतर ते टार्गेट नक्की होतं आणि एखादी गोष्ट सतत म्हणत राहिलं आणि स्वतःवरच बिंबवत राहिलं तर ती होते. त्याच्यामुळे आपण फोर्थ होणार याच्यात काही शंका नाही. पण आता थर्डच्या गोष्टी चालू झाल्या आहेत. Now we are talking की we will be the third largest economy in this country आणि तेही होईल. ते आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून नक्की या पण गोष्टी होऊ शकतील. पण आज आपण फोर्थ लार्जेस्ट इकॉनॉमी आहोत ही आपली स्ट्रेंथ आहे. ज्या हायर टेक्नॉलॉजीज आहेत, इलेक्ट्रिक व्हेकल झाले किंवा AI झालं किंवा त्याच्या ड्रोन झाले, 3D printing झालं, सेमी कंडक्टर्स झाले, या ज्या हाय एंड टेक्नॉलॉजीज आहेत या हाय एंड टेक्नॉलॉजीजची उपलब्धता आपल्याकडं मोठ्या प्रमाणावरती व्हायला लागलेली आहे आणि ही मला वाटतं आपली सगळ्यात मोठी स्ट्रेंथ आहे. आणि सेमी कंडक्टरमध्ये आपण शून्य होतो हार्डली 2-3 वर्षापूर्वी, पण कदाचित पुढच्या वर्षीपासून आपलं सेमी